गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. अंकगणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ, प्रकरण दुसरे, पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया, स्वाध्याय दोन पॉईंट आठ. प्रश्न पहिला, पहिल्या पन्नास विषम संख्यांची सरासरी किती? पर्याय दिले आहे एक्कावन्न, त्रेपन्न, छप्पन, पन्नास. पहिल्या पन्नास विषम संख्या म्हणजे शंभरपर्यंत आणि एकपासून एक पहिली विषम संख्या आणि शेवटची नव्याण्णव, दुसरी विषम संख्या तीन आणि इकडून सत्त्याण्णव, अशा ह्या पन्नास म्हणजे पंचवीस जोड्या होतील आणि प्रत्येकाची बेरीज इथे शंभर शंभर होईल. म्हणजे पंचवीस जोड्या म्हणजे पंचवीस गुणिला शंभर म्हणजे दोन हजार पाचशे ही बेरीज झाली. आणि पन्नास संख्या आहे म्हणून याला पन्नासने भागायचे. पन्नास शून्य शून्य गेला, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस आणि हा झिरो, पन्नास. पर्याय क्रमांक डी. तेवीस हजार, प्रश्न दुसरा, तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार पाचशे एक्केचाळीस, पाचशे शहाऐंशी आणि चौऱ्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावन्न या सगळ्यांची प्लस करायची आहे उभी मांडणी करून. तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार पाचशे एक्केचाळीस, पाचशे शहाऐंशी आणि चौऱ्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावन्न. अशी मांडणी केल्यावर याची बेरीज येते एकशे एक झिरो त्र्याऐंशी. म्हणजे पर्याय क्रमांक डी.
प्रश्न तिसरा, तीनने निःशेष भाग न जाणारी संख्या कोणती? तीनने भाग जाण्यासाठी संख्येतील अंकांची बेरीज तीनच्या पटीत आहे का हे पाहायचे आहे. आपण यांची सगळ्यांची प्लस करू. इथे पाच आणि एक सहा म्हणजे तीनच्या पटीत आहे. आठ आणि चार बारा म्हणजे हेही तीनच्या पटीत आहे, म्हणजे याला भाग जातो. इथे पाच आणि चार नऊ आणि सात आणि दोन नऊ आणि तीन म्हणजे तीनच्या पटीत आहे. सी पर्याय, इथे सहा नऊ आणि सहा सोडून दिले, सात आणि चार अकरा, हे तीनच्या पटीत नाही, म्हणून पर्याय क्रमांक सी. प्रश्न चौथा, मोनालीने एकशे पंचवीस रुपये प्रति किलो दराने पाच किलो तांदूळ घेतले. तिने दुकानदाराला पाचशे रुपयांच्या दोन नोटा दिल्या, तर दुकानदार किती रुपये वापस देईल? एकशे पंचवीस रुपये प्रति किलो दराने म्हणजे एकशे पंचवीस गुणिला पाच करू आणि मग हजार रुपयातून हजारमधून ते मायनस करू. एकशे पंचवीस गुणिला पाच म्हणजे इथे आले सहाशे पंचवीस आणि हजारमधून हे मायनस करायचे. इथे दहा, इथे नऊ, इथे नऊ, इथे झिरो. दहामधून पाच गेले पाच, नऊमधून दोन गेले सात आणि नऊमधून सहा गेले तीन, म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न पाचवा, शाळेत सहलीसाठी बासष्ट मुलांनी प्रत्येकी तीन हजार पाचशे रुपये जमा केले, तर एकूण किती रुपये जमा झाले? तीन हजार पाचशे गुणिला बासष्ट. शून्य शून्य पस्तीस दुने सत्तर, शून्य शून्य सहा पंचे तीस, हातचे आले तीन, सायंत्रिक अठरा, एकोणीस वीस एकवीस, शून्य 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 सात एक दोन, दोन लाख सतरा हजार.
पर्याय क्रमांक बी. प्रश्न सहावा, मोहनने नऊ हजार रुपयांचा मोबाईल घेतला. मोबाईलपेक्षा दोन हजार रुपये जास्त देऊन त्याने टेबल घेतला आणि मोबाईलपेक्षा दोन हजार पाचशे रुपये कमी देऊन त्याने सायकल घेतली. तर मोहनजवळ एकूण किती रुपये होते? नऊ हजार रुपये मोबाईल, मोबाईलपेक्षा दोन हजार जास्त म्हणजे अकरा हजार टेबल आणि मोबाईलपेक्षा दोन हजार पाचशे कमी. मोबाईलपेक्षा दोन हजार पाचशे कमी म्हणजे इथे दहा नाही, याची गरज नाही, इथे शून्य शून्य, इथे दहा आणि इथे आठ. दहातून पाच गेले पाच आणि आठातून दोन गेले सहा. सहा हजार पाचशे ही सायकल, या तिन्हीची प्लस सोळाची सहा, इथे दोन, म्हणजेच पर्याय क्रमांक बी. प्रश्न सातवा, संख्या चढत्या क्रमाने लावा. पासष्ट हजार आठशे त्र्याण्णव, पासष्ट हजार नऊशे त्र्याण्णव, पासष्ट हजार एकशे त्र्याण्णव आणि पासष्ट हजार सहाशे त्र्याण्णव. चढत्या क्रमाने म्हणजे सगळ्यात पहिले सगळ्यात लहान संख्या, मग सगळ्याच संख्या पाच अंकी आहेत. नंतर पहिले दोन अंक सगळ्याचे सारखेच आहे. मग तिसरा अंक पाहू आपण, आठ, नऊ, एक आणि सहा म्हणजेच एक. पासष्ट हजार एकशे त्र्याण्णव पहिले येईल. नंतर तिसरा अंक आहे आठ, नऊ आणि सहा म्हणजे दुसरा दुसरी संख्या येईल पासष्ट हजार सहाशे त्र्याण्णव आणि नंतर पासष्ट हजार आठशे त्र्याण्णव आणि नंतर पासष्ट हजार नऊशे त्र्याण्णव. तिसराही अंक सारखा असता तर आपण चौथा अंक पाहिला असता. पर्याय क्रमांक सी.
प्रश्न आठवा, आठचा वर्ग अधिक सहाचा वर्ग बरोबर कितीचा वर्ग? आठचा वर्ग आहे चौसष्ट आणि सहाचा वर्ग आहे छत्तीस. दोन्हीची प्लस केली तर शंभर येते आणि शंभर दहाचा वर्ग आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.